नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीची प्रक्रिया पूर्ण फेब्रुवारी महिन्यामध्ये या ठिकाणी पार पडणार आहे. काल आढावा बैठकीमध्ये 1 फेब्रुवारी रोजी शिक्षण आयुक्त विशाल सोळंके साहेब यांनी सांगितलं की कसल्या परिस्थितीमध्ये फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये शिक्षक भरतीची ही जाहिरात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, कोणत्या जिल्हा परिषदेमध्ये किती जागा रिक्त आहेत हे जाणून घेणं उमेदवारांना गरजेचं आहे. आपल्यासमोर मित्रांनो मागासवर्गीय कक्ष यांनी म्हणजे विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद यांनी तपासलेलं बघा जालना जिल्हा परिषदेचे रोस्टर आहे. त्याद्वारे आपल्याला किती जागा रिक्त आहे जिल्हा परिषदेमध्ये याची आपल्याला माहिती मिळते. त्यामुळे कोणत्या कॅटेगरीचे किती जागा आहेत हे संपूर्ण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, जालना जिल्हा परिषदेमध्ये 5453 एकूण पदं आहेत. त्यापैकी मंजूर म्हणजे एकूण मंजूर पदं आहेत ती 4958 भरलेली पदं आहेत आणि रिक्त पदं आहेत 495. आता ती कशी आहेत बघा विगतवारी. अनुसूचित जातीची बघा एकूण मित्रांनो पदं रिक्त आहेत 130, अनुसूचित जमातीची 144, त्यानंतर विजाची 5 पदं आहेत, भजबची 24 पदं आहेत, भजकची निरंक आहेत, भजडची सुद्धा या ठिकाणी मित्रांनो शिल्लक अनुशेष हा निरंक आहे, विमापरची 23 पदं रिक्त आहेत. सर्वाधिक जास्त इतर मागासवर्गीय 211 पदं रिक्त आहेत आणि एकूण 537 पदं रिक्त आहेत. खुल्या प्रवर्गाची मात्र या ठिकाणी अतिरिक्त पदं आहेत बघा मित्रांनो, 42 पदं ही अतिरिक्त आहेत खुल्या प्रवर्गाची. त्यामुळे जालना जिल्हा परिषदेमध्ये खुल्या प्रवर्गाची या ठिकाणी भरती केली जाणार नाही असं आपल्याला या पत्रातून किंवा मागासवर्गीय आयोगाच्या अहवालातून आपल्याला हे समजतं मित्रांनो. ते त्यांनी जो अहवाल तपासलेला आहे तो या ठिकाणी बघा SEBC साठी 81 पदं ही निश्चित केलेली आहेत मित्रांनो 16% आरक्षणानुसार. आणि त्यानंतर मित्रांनो जी 42 पदं जी अतिरिक्त आहेत ती मायनस केली तर या ठिकाणी 495 ही पदं रिक्त पदं आहेत. ती रिक्त पदं या ठिकाणी बघा 1/12/2018 ते 31/12/2019 या कालावधीत संभाव्य रिक्त पदं म्हणजे भरावयाची रिक्त पदं ही 13 त्यांनी सांगितलेलं आहे. आणि 495 31/12/2018 अखेर रोजी भरावयाची पदं ही 495 आहेत मित्रांनो. बघा या ठिकाणी आरक्षित पदी नियुक्त मागासवर्गीय कर्मचाऱ्यांनी जात पडताळणीचे प्रमाणपत्र अधीन राहून त्यांनी खाली नियम या ठिकाणी दिलेले आहेत मित्रांनो. आरक्षित पद डावलून खुल्या प्रवर्गात नियुक्त केलेल्या अतिरिक्त कर्मचाऱ्यांबाबत शासन परिपत्रक दिनांक त्यांनी दिलेला आहे. नियमाप्रमाणे कारवाई करावी, शिल्लक अनुशेष प्राधान्याने भरावा. औरंगाबाद बघा 16/1/2019 रोजी ही या ठिकाणी माहिती त्यांनी पूर्ण केलेली आहे, तपासलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या जालना जिल्हा परिषदेमध्ये किती जागा रिक्त आहेत याची माहिती मिळते मित्रांनो. अशा शिक्षक भरतीविषयी अपडेटसाठी या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.